मैं उस देश की नागरिक हूँ जिस देश के इसरो ने कर दिखाया है, चांद पर भारत का झंडा लहराया है, चंद्रयान 3 की लैंडिंग कराकर भारत का सिर गर्व से ऊंचा उठाया है. सन्माननीय परीक्षक, आदरणीय शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, नमस्कार. माझे नाव श्रावणी प्रवीण गुल्हाने. मी इयत्ता 9व्या अची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव the English high school व कनिष्ठ महाविद्यालय, नेर. आपल्याला माहीतच आहे, 28 फेब्रुवारी हा दिवस आपण राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणजेच नॅशनल Science Day म्हणून साजरा करतो. याच दिवशी 1928मध्ये डॉक्टर CV Raman यांनी रमन इफेक्ट हा महत्त्वाचा वैज्ञानिक शोध लावला होता आणि त्यामुळे त्यांना 1930मध्ये भौतिकशास्त्रासाठीचे नोबल पारितोषिक प्रदान करण्यात आले. भारत सरकारने 1986मध्ये हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणजेच नॅशनल Science Day म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. या दिवसाचे महत्त्व जाणून स्पेक्ट्रम एज्युकेशनने राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा आयोजित केली आहे. या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे भारताचे विज्ञान व तंत्रज्ञान क्षेत्रातील भरारी म्हणजेच India's Progress In Science and Technology. APJ Abdul Kalam नेहमी म्हणायचे, भारताने विज्ञान व तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात आत्मनिर्भर व्हायला हवे. जोपर्यंत भारत जगासमोर उभा राहत नाही तोपर्यंत कोणीही आपला सन्मान करणार नाही. आणि तेव्हापासून भारताने विज्ञान व तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात उंच भरारी घेतली. विज्ञान म्हणजे प्रगतीचा मंत्र, विज्ञान म्हणजे प्रगतीचा मंत्र, देशाला देई विकासाचा तंत्र, देशाला देई विकासाचा तंत्र. भारत हा केवळ परंपरांमध्ये समृद्ध देश नसून विज्ञान व तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात तो वेगाने प्रगती करत आहे. भारताच्या वैज्ञानिक प्रगतीचा पाया अत्यंत मजबूत आहे. इस्रोने भारताच्या प्रगतीत महत्त्वाचे योगदान केले आहे. आता इस्रो म्हणजे काय? भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजे इस्रो. PSLV आणि GSLV ही भारताची उपग्रह प्रक्षेपण वाहने आहेत जी इस्रोद्वारे विकसित करण्यात आली होती. APJ Abdul Kalam म्हणायचे, "Science is a beautiful gift to humanity, we should not destroy it." म्हणजे विज्ञान हे मानवजातीसाठी एक सुंदर देणगी आहे आणि त्याचा आपण दुरुपयोग करू नये. आर्यभट हे भारताचे पहिले यान होते. हे एक कृत्रिम उपग्रह असून हा भारताचा पहिला अंतराळ प्रकल्प होता. यापासून भारताने अनेक यशस्वी यान प्रक्षेपित केले. त्यातील काही म्हणजे आर्यभट, भास्कर 1, रोहिणी उपग्रह मालिका, मंगळयान. मंगळयान हे कमी खर्चात मंगळ ग्रहावर यशस्वी मोहीम पूर्ण करणारा पहिला देश हा भारत ठरला होता. आदित्य L1. Aditya L1 हे भारताचे पहिले सूर्य निरीक्षण मिशन होते.
चंद्रयान 1. चंद्रयान 1 हे भारताचे पहिले चंद्र निरीक्षण व चंद्र मिशन पूर्णपणे यशस्वी मिशन होते आणि चंद्रयान 2 हे काही प्रमाणात अयशस्वी ठरले, पण भारत इथे थांबला नाही. तेव्हा भारताला APJ Abdul Kalam, doctor APJ Abdul Kalam यांचे म्हणणे आठवले, "Difficulties in life do not come to destroy you. Difficulties in life do not come to destroy you, but to help you and realize your hidden potential and power." म्हणजे जीवनातील अडचणी तुम्हाला नष्ट करण्यासाठी येत नाही, तर तुमची खरी क्षमता आणि ताकद दाखवण्यासाठी येतात. याच प्रेरणेने भारताने चंद्रयान 3 लॉन्च केले आणि भारत चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वी लँडिंग करणारा पहिला देश बनला. हे सर्व भारताचे यशस्वी यान होते. भारताची विज्ञान व तंत्रज्ञान क्षेत्रातील भरारी इथेच थांबली नाही, तर भारताचे काही अंतराळवीर अंतराळात सुद्धा जाऊन आले. पहिलं राकेश शर्मा हे पहिला भारतीय अंतराळवीर होता आणि "सारे जहाँ से अच्छा" हे त्याचे प्रसिद्ध उद्गार होते. कल्पना चावला. कल्पना चावला ही पहिली भारतीय अंतराळवीर होती. सुनीता विल्यम्स. सुनीता विल्यम्स ही भारतीय वंशाची पण अमेरिकन अंतराळवीर होती. एवढंच नाही तर सुनीता विल्यम्स ही अंतराळात सर्वाधिक काळात राहणारी महिला अंतराळवीर सुद्धा होती. महान शास्त्रज्ञ डॉक्टर CV Raman यांनी एका भाषणात म्हटले की, "The scientific mind is always questioning and never satisfied with incomplete answer." म्हणजे वैज्ञानिक मन नेहमी जिज्ञासू असते, नेहमी प्रश्न विचारत असते आणि अपूर्ण उत्तरांनी ते समाधानी राहू शकत नाही. भारत विज्ञान व तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात खूप मोठी भरारी घेत आहे. अंतराळ संशोधन, संरक्षण, IT, औषध निर्मिती व पर्यावरणस्नेही तंत्रज्ञान यासारख्या क्षेत्रात भारताने जागतिक स्तरावर आपली ओळख निर्माण केली आहे. भारताचे विज्ञान व तंत्रज्ञान क्षेत्रात अनेक महत्त्वाचे शोध व योगदान दिले आहे. आर्यभट व ब्रह्मगुप्ता यांनी शून्याचा शोध लावला. त्याचप्रमाणे भास्कराचार्य, CV Raman, doctor APJ Abdul Kalam इत्यादी व भारताचे महान शास्त्रज्ञ आहेत. शेवटी एवढंच म्हणेल की भविष्यात मेक इन इंडिया आणि विज्ञान व तंत्रज्ञानाच्या जोरावर भारत जागतिक महासत्ता होईल. आजचा विद्यार्थी हा उद्याचा वैज्ञानिक असतो, या विश्वासाने माझे भाषण संपवते. जिंदगी एक साइंस की तरह है. जिंदगी एक साइंस की तरह है. जितना एक्सपेरिमेंट करोगे उतना बेटर रिजल्ट पाओगे. जय जवान, जय किसान, जय विज्ञान. धन्यवाद.